नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, C E T सेलनुसार ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि अनेक कोर्सेसचे राऊंड पण लागलेले आहे. त्यानुसार बऱ्याच विद्यार्थ्याकडे caste validity नाही. त्यानंतर अनेकांना कास्ट व्हॅलिडिटीचं प्रपोजल तर सादर केलेलं आहे, परंतु अजून टोकन मिळालेलं नाही आणि त्यामुळे काय झालेलं आहे, ॲडमिशन हे ओपनमध्ये गेलेलं आहे. तर आता नेमकं काय करायचं, सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या सगळ्या गोष्टीचं सोल्युशन मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहे की सर्व S C, S T, O B C, V J N T, S B C, E W S आणि त्यानंतर एस सी बी सी विद्यार्थ्यांसाठी पुढे बघणार आहे. तर मित्रांनो, या कॅटेगरीचे विद्यार्थी असेल त्यांना अजूनपर्यंत caste validity मिळालेली नाही, त्यांच्याकडे टोकन पण नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे, जर आपण टोकन जर मिळवलं नाही तर निश्चित आपलं जे काही ॲडमिशन आहे ते ओपनमध्ये जाणार आहे, तसे इन्स्ट्रक्शन C E T सेलनं दिलेले आहे. तर त्यासाठी सुरुवातीला काय करावं लागणार आहे मित्रांनो आपल्याला, की काहींचे फर्स्ट राऊंड लागलेले आहे आणि फर्स्ट राऊंड अगोदर जे काही रजिस्ट्रेशन होतं तर त्यामध्येच caste validity किंवा कास्ट व्हॅलिडिटीचं टोकन अपलोड करणे गरजेचं होतं आणि ते न केल्यामुळे अनेक जणांचे ॲडमिशन हे ओपनमध्ये गेलेले आहे. तर मित्रांनो, काळजी करू नका, याचं सोल्युशन आपण बघूया. तर यासाठी मित्रांनो आता आपल्याकडे वेळ आहे, तर का जेवढ्या कमी वेळेमध्ये तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीचं प्रपोजल टाकता येईल तेवढ्या फास्टपणे समाज कल्याणमध्ये जाऊन तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीचं प्रपोजल सबमिट करा आणि त्याचं टोकन मिळवण्याचा प्रयत्न करा. नंबर एक, फर्स्ट राऊंडला तुमचा नंबरही लागला असेल एखाद्या कॉलेजला आणि ते ॲडमिशन जर ओपनमध्ये गेलेलं असेल तर त्या ठिकाणी ॲडमिशन करू नका. जे काही फर्स्ट राऊंड लागलेला आहे तर त्यामध्ये तुमचं ॲडमिशन ओपनमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही एक तर caste validity अपलोड नव्हती केली, त्याचबरोबर टोकन सुद्धा अपलोड केलेलं नव्हतं, त्यामुळे ॲडमिशन ओपनमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे तुमच्याकडे कोणताही अल्टरनेटिव्ह नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की फर्स्ट राऊंडसाठी ॲडमिशन करायचं नाही त्या कॉलेजला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दुसरं राऊंड जे असणार आहे तर त्यासाठी आपल्याला फॉर्म एडिट करणे, त्यानंतर ऑप्शन फॉर्म भरणे, तर याच ऑप्शन सीईटी शेड्यूल मध्ये देण्यात आलेलं आहे. तर शेड्यूल एकदा बघून घ्या आणि कोणत्या तारखेला आपला फॉर्म री एडिट करता येणार आहे आणि आपल्याला ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे तर ते बघून घ्या. आणि त्या तारखेला एक जर आपल्याकडे caste validity जर आपली मिळाली असेल तर ती अपलोड करा, नाहीतर त्याचं जे काही टोकन आहे मिळालेलं तर ते टोकन अपलोड करा. ते टोकन अपलोड केल्यानंतर आपल्याला काही कोर्सेससाठी तीन राऊंडचा अवधी दिलेला आहे, म्हणजे थर्ड राऊंड पर्यंत आपल्याला caste validity any how condition मध्ये सबमिट करावं लागणार आहे आणि ते जर केलं नाही तर आपलं ऍडमिशन ओपन मध्ये जाणार आहे. आणि मला असं वाटतं तिसऱ्या राऊंड पर्यंत तुम्हाला caste validity ऑफिसकडून caste validity मिळून जाईल, कारण गव्हर्नमेंटचे त्यांना सुद्धा आदेश आहे की लवकरात लवकर मुलांच्या ऍडमिशनसाठी caste validity देण्यात यावी. त्यामुळे तिसऱ्या राऊंड पर्यंत असेल किंवा दुसऱ्या राऊंड पर्यंत असेल, वेगवेगळ्या कोर्सेसनुसार वेगवेगळे सूचना देण्यात आलेल्या आहे, तर त्या बघून घ्या शेड्यूलमध्ये आणि त्याप्रमाणे ते caste validity मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि जशी caste validity मिळेल तर सेकंड राऊंड असेल किंवा थर्ड राऊंड पर्यंत आपल्याला त्या महाविद्यालयामध्ये ती caste validity सबमिट करायची आहे. तर हे सगळं होतं S C, S T, O B C, V J N T, S B C आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी हे एक इंजिनिअरिंगचं नोटिफिकेशन आहे आणि यामध्ये तर विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस त्याचा नंबर लागलेला आहे तर त्यावेळेस ऍडमिशन करताना एक तर caste validity सबमिट करावी किंवा थर्ड जे काही राऊंडची लास्ट डेट आहे तर त्या लास्ट डेट पर्यंत आपल्याला caste validity कॉलेजला जमा करावी लागणार आहे आणि ते जर केलं नाही तर ऍडमिशन हे ओपन मध्ये जाणार आहे. आणि या ठिकाणी फक्त एसईबीसी कॅन्डिडेटसाठी एक वेगळं इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे आणि त्यांना सहा महिन्याचा वेळ देण्यात आलेला आहे caste validity सबमिट करण्याचा आणि त्या संदर्भातला जी आर पण या ठिकाणी जी आरची इन्फॉर्मेशन सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे एवढं लक्षात घ्या की इंजिनिअरिंगसाठी या ठिकाणी थर्ड राऊंड पर्यंत आपल्याला caste validity महाविद्यालयात जमा करता येईल. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, तर मित्रांनो ही जी इन्फॉर्मेशन आहे ती एसईबीसी विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्या विद्यार्थ्याकडे अजून caste validity पण नाही आणि त्याचं टोकन पण नाही. तर मित्रांनो त्यामुळे बरेच विद्यार्थी अडचणीत आहे, कारण फर्स्ट राऊंड पब्लिश झालेला आहे आणि बऱ्याच जणांचे बऱ्याच जणांचे ऍडमिशन हे ओपन मध्ये गेलेले आहे. त्यामुळे आता नेमकं काय करायचं आहे तर ज्या कॉलेजला आपलं ऍडमिशन झालेलं असेल आणि ऍडमिशन हे ओपन मध्ये जर गेलेलं असेल तर ते कॉलेज आपलं ऍडमिशन हे ओपन मधूनच कन्सिडर करणार आहे. त्यामुळे त्या कॉलेजला ऍडमिशन फर्स्ट राऊंडसाठी घेऊ नका. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जेवढ्या अर्जंट होईल तेवढ्या अर्जंट आपण caste validity चं प्रपोजल सामाजिक न्याय विभागाकडे सबमिट करणे गरजेचं आहे आणि त्याचं टोकन मिळवणे गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे पुढचे राऊंड आहे, तर त्या पुढच्या राऊंडसाठी आपल्याला परत रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे आणि ऑप्शन फॉर्म भरण्यास संधी देण्यात आलेली आहे. जर आपण आपल्या कोर्सनुसार जर सीईटी सेलचं जर शेड्यूल जर बघितलं तर त्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे. त्यामुळे ते शेड्यूल बघा की कधी आपला फॉर्म एडिट करता येणार आहे. तर त्यानुसार अगोदर काय करायचं आपल्याला की प्रपोजल caste validity ऑफिसला सबमिट करा आणि त्याचं टोकन मिळवा. टोकन मिळाल्यानंतर ते टोकन सेकंड किंवा थर्ड राऊंडसाठी आपल्याला जे काही फॉर्म रजिस्ट्रेशन एडिट करण्याचं ऑप्शन आलेलं आलेलं असणार आहे, तर त्यावेळेस ते टोकन या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटीच्या ठिकाणी अपलोड करा. ते अपलोड केल्यानंतर मित्रांनो एसईबीसी कॅन्डिडेटना सहा महिन्याचा वेळ देण्यात आलेला आहे आणि तोपर्यंत आपल्याला या टोकनच्या आधारावर दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला प्रवेशही मिळेल महाविद्यालयामध्ये आणि ते महाविद्यालयाला आपल्याला सांगेल की सहा महिन्याच्या आत आपल्याला caste validity certificate जमा करायचं आहे. त्यामुळे आपल्याला या सहा महिन्याच्या आत ते caste validity certificate सुद्धा मिळून जाईल. त्यामुळे आपल्या ऍडमिशनला प्रॉब्लेम येणार नाही. परंतु हे केव्हा होणार आहे, एक तर दुसरं किंवा तिसरं राऊंड असणार आहे, तर त्यावेळेस आपल्याला ऍडमिशन करता येईल आणि त्याचा कोणताही प्रॉब्लेम्स आपल्याला येणार नाही. परंतु पहिला राऊंड आपल्या हातातून जाणार आहे, कारण caste validity नसेल आणि टोकन जर नसेल तर आपलं ऍडमिशन हे ओपन मध्ये झालेलं असेल. परिणामी जर आपण त्या ठिकाणी ऍडमिशन जर घेतलं तर आपल्याला कोणतीही स्कॉलरशिप मिळू शकणार नाही आणि परिणामी महाविद्यालयाची संपूर्ण फीज भरून द्यावी लागेल. तर यासाठी आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडची वाट बघा आणि ते करत असताना तात्काळ caste validity ऑफिसला जाऊन तिथून तिथे प्रपोजल सादर करा आणि त्याचं टोकन मिळवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून मला वाटतंय जे सर्व S C S T O B C V J N T E W S candidate असेल त्यांचा आणि एस सी बी सी विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम सुटलेला असेल. जर अजूनही तुम्हाला जर काही शंका असेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये त्या प्रॉब्लेम टाका, म्हणजे त्याच्यावर सुद्धा आपल्याला सोल्युशन शोधता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.